राम राम, राम राम, बोबडे पाटील, राम राम. या, या, या. हो, हा माझा मुलगा कैलास. नमस्कार, नमस्कार. हो का? बरं, बरं. बस पोरा, बस. बसा तुम्ही पण. हो, बस रे पोरा.
मग येताना काही त्रास गीस तर नाही झाला ना?
नाही, नाही, काही त्रास नाही झाला, आरामात झाला एकदम प्रवास, रस्ता गिस्ता सापडला.
हा, तेच म्हटलं.
बोलवा पोरी गिरीले, पाहतील पोरं आपले.
हो, पोरीला बोलवतो ना. पोरी चंपा, ये बरं. ही आमची पोरगी चंपा.
हे पोट्ट्या, दूर.
बरं, हे पहा, आता लग्न करायचं तर लग्नाचा जेवढा खर्च आहे, तर आमच्या विचारानं सगळं कसं आहे, इक्वल इक्वल पाहिजे एकदम. जेवढा पण खर्च आहे, सगळा इक्वल इक्वल.
हा, हे पटलं बा तुमचं आम्हाला. सगळा जेवढा खर्च होईल, सगळा इक्वल इक्वल. लग्नाचा खर्च राहो कशाचा, सगळा इक्वल इक्वल. तसंच पाहिजे आपल्याला.
हा, तेच म्हटलं. आणि पोराकडं घर पाहिजे स्वतःचं, जॉब पाहिजे, 10 लाखाचं पॅकेज पाहिजे, स्वतःची गाडी पाहिजे, असं पाहिजे पोराकडं.
तर पोरीला पण चांगला जॉब पाहिजे, 10 लाखाचं पॅकेज पाहिजे, गाडी पाहिजे, त्याच्यानंतर एक बंगला पाहिजे.
पोरीकडं कशाला पाहिजे? पोरगी तर शेवटी तुमच्याच घरी येणार आहे ना.
नाही, नाही, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. पोराला तुमच्या घरी घेऊन जाऊ शकता तुम्ही, घर जावई बनवू शकता, काही प्रॉब्लेम नाही आपल्याला.
नाही, नाही, पोराला तिकडंच राहू द्या, घर जावई वगैरे नाही.
नाही, आता तुम्हालाच इक्वल इक्वल पाहिजे होतं ना, तर मग सगळं इक्वल इक्वल. खर्च गिर्च सगळं इक्वल इक्वल. आता पोराला तुम्हाला एवढं अपेक्षा येतात, तर पोरीकडून पण आमच्या राहतीलच ना. हा, पटत असेल तुम्हाला तर सांगा, आम्ही जातो आता, नंतर सांगून द्या आम्हाला काय आहे ते. ठीक आहे?
नाही, सांगतो ना.
चालेल पोट्ट्या, उठ.